लहान मुलांसाठी स्वप्नवत अशी हेलिकॉप्टरची आनंदवारी ललित भाऊंच्या पुढाकारांना या शहरानं अनुभवली. आणि आज सांस्कृतिक असा मानदंड संस संक्रांतीनिमित्त पतंगोत्सवाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे.
महोत्सव आज सूर्याचा उत्तरायणाकडे चालू प्रवास करताना सुरू होतो आणि हे चौदा जानेवारीला आपल्या गुजरातमध्ये आमच्याकडे सगळ्यात जास्त पतंग उडवून आनंद व्यक्त केला जातो आणि त्याप्रमाणे जळगाव शहरात हा कार्यक्रम नवनिर्माण सेनेचे ललित कोल्हे यांनी जो राबवला आहे तो सगळ्या जळगावकरांसाठी फार चांगला आनंदोत्सव मनवण्यासारखा उपक्रम आहे.
आजचा हा कार्यक्रम जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे घेतला गेलेला आहे पतंग महोत्सव म्हणून, आज तर गुजरातमध्ये जे काही पतंग महोत्सव जसे बनले जातात तसंच आम्ही प्रयत्न केलेला आहे पतंग महोत्सव करायचा. आणि यात आम्हाला सहकार्य म्हणून युवा शक्ती फाउंडेशन आणि गुजराती समाज मित्र मंडळ यांनी आपला सह आपला सहकार्य दिलेलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
दे दे रे भैया उस पतंग को ढील दे, जैसे ही मस्ती में आए, अरे जैसे ही मस्ती में आए उस पतंग को खींच दे, ढील दे ढील दे दे रे भैया. तेज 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 है मांझा अपना तेज है, तेज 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 है मांझा अपना तेज है. उंगली कट सकती है बापू हो, उंगली कट सकती है बापू, तो पतंग क्या चीज है रे. ढील दे ढील दे दे रे भैया, ढील दे ढील दे दे रे भैया, उस पतंग को ढील दे, जैसे ही मस्ती में आए, जैसे ही मस्ती में आए उस पतंग को खींच दे, ढील दे ढील दे दे रे भैया.